पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित प्रसिद्ध शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं वयाच्या 92व्या वर्षी निधन झालंय. डॉक्टर अत्रे यांना पहाटे श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं त्यांना रुग्णालयात नेत असताना वाटेतच हृदयविकाराचा झटका आला आणि तिथेच त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळते. प्रभा अत्रे यांच्या अचानक जाण्यानं संगीत विश्वात मोठी शोककळा पसरली आहे. प्रभा अत्रेंचा जन्म पुण्यात झालाय. त्यांचे वडील आबासाहेब तर आई इंदिराबाई अत्रे. लहानपणापासूनच त्यांना संगीताची आवड होती. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी संगीताचे धडे घ्यायला सुरुवात केली आणि तिथूनच त्यांचा संगीतमय प्रवास सुरू झाला. प्रभा अत्रे या किराणा घराण्यातील प्रसिद्ध शास्त्रीय गायिका होत्या. त्यांनी गुरुशिष्य परंपरेतच संगीताचं शिक्षण घेतलं. किराणा घराण्यातील सुरेशबाबू माने आणि हिराबाई बडोदेकर यांच्याकडून त्यांनी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले. त्या गझल, गीत, दादरा आणि ठुमरीपासून नाट्य संगीत आणि भजनातही पारंगत होत्या. गायनासोबतच त्यांनी कथ्थक नृत्याचंही प्रशिक्षण घेतलं होतं. संगीताचं शिक्षण घेत असतानाच अत्रेंनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून विज्ञान शाखेची पदवीही संपादित केली. नंतर त्यांनी पुणे विद्यापीठाच्या लॉ कॉलेजमधून LLB सुद्धा पूर्ण केलं. त्यानंतर संगीतात PhD करून त्यांनी डॉक्टरेटही मिळवली. प्रभा यांनी गांधर्व महाविद्यालय मंडळासोबतच लंडनमध्येही वेस्टर्न म्युझिक थिअरी ग्रेड 4चं शिक्षण घेतलं. शास्त्रीय संगीतातील योगदानाबद्दल भारत सरकारनं 1990 साली पद्मश्री, 2002 साली पद्मभूषण आणि 2022 साली पद्मविभूषण पुरस्कार देऊन प्रभा अत्रेंना सन्मानित केलं. प्रभा अत्रेंच्या जाण्यानं संगीत विश्वातला एक तारा निखळला अशी भावना प्रत्येकाच्या मनात आहे. सकाळ समूहाकडूनही प्रभा अत्रेंना भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.